नमस्कार, मी सुमित मालती दगडू खरंगळे, राहणार बार्शी. मंगळवार दिनांक 20 तारखेला मी व माझी फॅमिली रामलिंग देवस्थानाला गेलो होतो. तिथे काही तरुण दुचाकी पार्किंगसाठी 20 रुपयाची पावती करत होते. माझ्या शेजारी एक नवरा बायको आणि त्यांची दोन लहान मुलं टू व्हीलरवरती आली होती आणि बॅरिकेड्स लावले असल्याने तिथे ट्रॅफिक जाम झालं होतं. पाठीमागचे लोक हॉर्न वाजवत होते. त्याला हॉर्न वाजवले, त्याला वाटलं की ट्रॅफिक माझ्यामुळे जाम झाले म्हणून तो पुढं गेला. त्या पावती करणाऱ्या लोकांना वाटलं का असाच पावती न करता पळून चालला आहे. त्याच्यामागे एक मुलगा पळत गेला. गाडी ओढताना त्या महिलेची ओढणी ओढण्यात आली आणि तो प्रकार मी लांबून पाहिला. दुसरा एक मुलगा तिथनं आला पळत, तो पाणी पित उभा होता. तसाच आला, त्यांनी गाडीची चावी काढली, हे पावती न करून कुठं पळत चालला, आरेतुरीची भाषा त्याला बोलली. मग मी तिथे जवळच असल्याने मला ते दिसलं, अरे म्हणलं ही काय पद्धत आहे. मग ते उतरला जनावरा, त्यांच्या थोडी बाचाबाची झाली. मग मी तिथे गेलो चौकशी करायला की बाबा 20 रुपयासाठी तुम्ही एखाद्या महिलेच्या ओढणी वाढताय, पाणी टाकताय, हे चुकीचं आहे ना. म्हटलं 20 रुपये काय मोठी बाब नाही. ती मला ती तुझी कोण लागते? ती मला, मी म्हणलं माझी ती बहीण लागते. मग ते मला आम्हाला शिकवायला आला का अरे तुझी आमच्या दोघी भाषा झाली, शाब्दिक बाचाबाच झाली. मग थोडं आमचे वादविवाद झाला, मारामारी झाली, मला मारलं. मग त्याने एक फोन लावला. मग तिथं लाल कलरची स्विफ्ट गाडी आली, 99 7 क्रमांक. त्यातनं एक 5-6 मुलं आली. मग त्यातले दोघं तिघं माझ्याकडे आले आणि दोघं तिघं त्या नवऱ्याकडे गेले आणि एक दोघं तिथं पावती करणार होते ते माझ्या मेवण्याकडे गेले. मला तिघ्या चौघाला मारायला चालू केलं. मी खाली पडलो, माझ्यासोबत माझी बायको बी खाली पडली. वरतून लाता मारतात, ते करतात, चालू होतं. मग माझी मुलगी तिथे आली, म्हणली दादा बास झाला ना, नका ना मारू प्लीज. त्यातला एक मुलगा उठला, म्हणला तू सरक बाजूला, माझ्या मुलीला म्हणला तू सरक बाजूला नाही तर तुलाही मारेन. अरे हा काय प्रकार आहे एवढा त्या 20 रुपयासाठी? मी तिथे मग तिथले लोक आले, म्हणले साहेब तुम्ही इथनं जावं, म्हणले अजून जास्त वाढण्यापेक्षा तुम्ही घरी निघून जावा. मग मी पोलीस स्टेशनला जाणार होतो, पण काय झालं की माझी बायको रडायला लागली, मुलगी रडायला लागली. तुम्ही चला इथून म्हणले पहिले, तुम्हाला काय गरज नाही कुणाच्या मध्ये पडायची काय नाही. अरे म्हणलं ती महिला माझ्यासमोर तिची छेडखानी होती आहे, ते अशी असं घडतंय म्हणून मला ते पटलंच नाही, म्हणून मी ते गेलो.